मंडळी नमस्कार. आज आपण आहोत सांगोल्यातली एक पोलीस प्रशिक्षण देणारी महत्त्वपूर्ण अशी प्रबोधिनी किंवा अकॅडमी सुभव अकॅडमीमध्ये आणि या अकॅडमीचे संस्थापक भरत अण्णा शेळके, जे की महाराष्ट्र पोलीस दलात सहाय्यक पोलीस आयुक्त या पदावर सर्वोच्च अशी कामगिरी केलेले अधिकारी आहेत आणि त्यांनी ही संस्था सांगोल्यामध्ये स्थापन केलेली आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला तालुका हा दुष्काळी भाग आहे आणि या भागातून पोलीस खात्यामध्ये जाण्यासाठी अनेक तरुण तरुणी इच्छुक असतात आणि या तरुणींना तरुणांना दिशा देण्याचं काम, त्यांना पोलीस दलामध्ये पाठवण्याचं काम, प्रशिक्षण देण्याचं काम ही अकॅडमी करते. या अकॅडमीच्या माध्यमातून येत्या 12 तारखेला 12 नोव्हेंबर रोजी पूर्वचाचणी परीक्षा आयोजित केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आज भरत अण्णा शेळके हे आपल्याला माहिती देणार आहेत. सोबत त्यांच्यासोबत या प्रबोधिनीचे प्रशिक्षक तानाजी बनसोडे सर हे आहेत. तर आपण शेळके अण्णांकडून जाणून घेणार आहोत की ही परीक्षा जी आहे तर या परीक्षेचं महत्त्व नेमकं काय आहे, जे पोलीस खात्यामध्ये जाऊ इच्छितात, तर त्या अनुषंगानं त्यांची चर्चा करतोय आपण. अण्णा नमस्ते. नेमकं काय नियोजन आहे 12 तारखेला, कारण एवढा मोठा इव्हेंट आपल्या तालुक्यामध्ये होतोय, कारण मला वाटतं जिल्ह्यामध्ये ही पहिल्यांदाच परीक्षा आपल्या या भागामध्ये होत आहे, तर कसं कसं स्वरूप आहे याचं?
परीक्षेच्या स्वरूपच्या पूर्वी मी फक्त आमच्या सुभव प्रबोधिनीबद्दल थोडक्यात माहिती देतो. सुभव प्रबोधिनीची स्थापना जवळ 4 वर्षापूर्वी झालेली आहे. 4 वर्षामध्ये पहिलं वर्ष आमचं प्रिपरेशनला गेलं, त्यानंतर आम्हाला 2 भरत्या मिळाल्या. म्हणजे 2 भरत्यामध्ये आमचा आत्तापर्यंतचा शासकीय नोकरीमध्ये जाण्याचा जो फिगर आहे तो जवळजवळ 227 पर्यंत आलेला आहे.
अच्छा, म्हणजे 227 आपले
विद्यार्थी शासकीय नोकरीमध्ये गेलेले आहेत वेगवेगळ्या खात्यामध्ये.
वेगवेगळ्या खात्यामध्ये असतील.
ते जाण्याचं गमक असं आहे की आम्ही विद्यार्थ्यांना जे परिश्रम करून घेतो आणि त्यांना स्वबळावर उभा करण्याची ताकद तयार करतो, त्यामुळे विद्यार्थी आमचे परीक्षेमध्ये फार चांगल्या प्रकारे उतरतात. अगदीच बोलण्यासारखं विशेष म्हणजे असं आहे की आमचे बरेच विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आणि अनेक जिल्ह्यामध्ये पहिला, दुसरा, तिसऱ्या क्रमांकावरती सिलेक्ट झालेले आहेत. असे विद्यार्थ्यांना आम्हाला जडणघडण करण्याकरता आम्ही जे आता आमचे जे प्रशिक्षक आणि प्रशिक्षक जे मेहनत घेत आहेत आणि विद्यार्थी जे आम्ही घडवतोय त्यांना मग आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं इतर टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स काय असेल, भरतीमध्ये काय बदल होत असेल, पोर्शनमध्ये काय बदल होत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी करतो. जनरली आम्ही दररोजच्या रुटीनमध्ये पहाटे 4 वाजेपासून ते रात्री 10 पर्यंत कंटिन्यू शेड्यूल आहे.
साधारण दिनक्रम कसा असतो आपला, कधीपासून सुरू होतो?
हा दिनक्रम तसा पहाटे 4ला मुलं उठतात. पहाटे 4 पासून मुलं तयार होऊन 5:30ला मुलं ग्राउंडवर असतात. 5:30 ते 7:30 पर्यंत सकाळचं फिजिकल होतं. ग्राउंड सगळ्या ज्या काय परीक्षा आहेत ग्राउंडमध्ये, रनिंग वनिंग जे काय आहे ते, PT parade वगैरे सगळी घेतली जाते. आणि मग त्यानंतर ते 7:30ला परत आल्यानंतर सकाळचा नाश्ता वगैरे असतो. इथं राहण्याची सुविधा आम्ही केलेली आहे. त्यांना पोटभर नाश्ता देतो सकाळच्या वेळेला. नाश्ता झाला का 9ला शार्प त्यांचे लेक्चर चालू होतात. 9 ते 1:30 वाजेपर्यंत इंडोर लेक्चर्स असतात. लेक्चरची इथं सुविधा आहे. 1:30 वाजता सुटल्यानंतर परत दुपारचं लंच आहे, पोटभर दुपारचं लंच असतं. आणि त्याच्यानंतर मग त्यांना काही फास्टॅगचे जे मुलं आम्ही निवडलेली आहेत, सेपरेट मुलं, त्यांच्यासाठी एक त्यावेळेला एक क्लास घेतो, इतरांना रेस्ट देतो. इथं अभ्यासिकेची सुविधा केलेली आहे, त्यामुळे काही विद्यार्थी तिथं जाऊन अभ्यास करतात वगैरे, त्यांना त्याचा ध्यासच लागलेला आहे तसा तो सगळा. त्याच्यानंतर परत सायंकाळचं वेगळं शेड्यूल, परत लगेच सायंकाळचं शेड्यूल 4 वाजता त्यांना रेडी व्हायला सांगितलेलं जातं. 5-5:30ला ग्राउंडवरती, संध्याकाळी 7-7:30पर्यंत ग्राउंड. म्हणजे ते दिवस कसा आहे त्यानुसार असतं जनरली. दिवस किती भरला दिवस, म्हणजे अंधार रात्र वगैरे असं समजून, पण सरासरी दिवस मावळेपर्यंत ते असतं. त्यानंतर येतात, आल्यावर फ्रेश होणं आणि रात्रीचं लंच, म्हणजे सॉरी डिनर, जेवण रात्रीचं. रात्रीचं जेवण झालं का जेवण संपल्यानंतर लगेच परत रात्री लेक्चर असतं.
बरं बरं कितीपर्यंत चालतं साधारण?
9:30 ते 10 पर्यंत लेक्चर असतं.
अच्छा, म्हणजे साधारण दिवसभर असा शेड्यूल?
दिवसभर शेड्यूल, दिवसभर शेड्यूल असतो. आणि जनरली या शेड्यूलमध्ये मुलांना बाहेरच्या गोष्टीसाठी कुठला वेळ देत नाही.
अच्छा.
एमर्जन्सी काय असेल तरच त्यांना आमच्याकडे आम्ही ठेवलेले मोबाईल आहेत, 2 ते मोबाईल सेपरेट आहेत. त्या मोबाईलवर पालकांनी त्यांना अर्जंटली काय असेल तर फोन करायचा. एमर्जन्सी काय असेल तरच एखाद्या पालकाचा फोन आणि काय महत्त्वाचं बोलायचं आहे. काय शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांच्या अकाउंटचे पैसे विषय यांच्याकडून डील होतात. घरचे शेतकरी आई वडील थोडेसे अनाडी आहेत, अशांचेच फोन वगैरे वापरायला देतो, अदरवाईज फोन सुद्धा वापरायला परवानगी नाही.
बरं बरं बरं
अशा पद्धतीने मुलांना आपण या ठिकाणी म्हणजे जसं एखाद्या ट्रेनिंग सेंटरमध्ये गव्हर्नमेंटच्या, जे सुरक्षा पथकाची जी काही ट्रेनिंग सेंटर आहे त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये जसं शेड्यूल आहे तसंच आहे.
पूर्ण कॉन्सन्ट्रेट त्याच्यामध्ये, अच्छा,
त्यामुळे आमचे विद्यार्थी ट्रेनिंगला ज्या वेळेला जातात त्यावेळेला त्यांना कसलाही त्रास होत नाही. त्यांचा इथं त्यापेक्षा जास्त त्यांच्याकडून आम्ही करून घेतो शेड्यूल. अशी सध्याची.
मी एक प्रश्न तानाजी बनसोडे सरांना विचारतो. तानाजी सर, तुम्ही या प्रशिक्षण केंद्राचे प्रशिक्षक आहात. इथे येणारे सगळे खेड्यापाड्यातले विद्यार्थी असतात, गोरगरीब असतात, ज्यांना या क्षेत्रासंदर्भातली माहिती नसते, पूर्व माहिती थोडीफार असू शकते, पण अशा इतक्या मोठ्या संख्येने येणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही कसं प्रशिक्षण देता किंवा त्यांची इथे येण्यापूर्वीची परिस्थिती काय असते, म्हणजे मानसिक परिस्थिती असेल, शारीरिक परिस्थिती असेल किंवा बौद्धिक परिस्थिती असेल, तुमचा अनुभव काय?
आता सरांनी सांगितले तशा पद्धतीनं अकॅडमीला हे चौथं वर्ष सुरू आहे.
खरं तर विचार करायला गेलं तर हे आपल्या सांगोल तालुक्यामध्ये आपण बघितलं तर सर्वात महाराष्ट्रातील सर्वात दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. ज्यावेळेस साहेब रिटायर झाले त्यावेळेस साहेबांच्या ऑन ड्युटीमध्ये असताना पण त्यांच्या बरेच डोक्यामध्ये हे कन्सेप्ट होता की आपल्याला एक ग्रामीण भागामध्ये मुलांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि रिटायर झाल्यानंतर मग त्यांनी ठरवलं की आपल्याला इथं एक अकॅडमी उभा करायची आणि त्यावेळेस त्यांनी आमच्यासारख्याला एक चांगलं प्रोत्साहन दिलं आणि आमच्यासारख्याला एक निवडलं गेलं.
सुरू करायचं. बरं.
अकॅडमी सुरुवात झाल्यानंतर ज्या वेळेस ह्या सांगोल तालुक्यामध्ये पोलीस भरती ही भरपूर मोठी गोष्ट आहे, हे आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य आणि गोरगरीब शेतकरी कुटुंबातल्या मुलांना वाटायचं आणि त्यांच्या पालकांनाही वाटायचं.
बरं बरं. माहीत नव्हतं.
का तर पोलीस व्हायण्यासाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन प्रशिक्षण घ्यावं लागेल आणि त्या प्रशिक्षणाची फी आवाढव्य आहे आणि आपल्याकडे दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे एवढी फी भरणं मुश्किल होतं.
बरोबर आहे. अच्छा, हां. अच्छा, बरोबर आहे. हो. बरोबर आहे. हो.
मग ज्यावेळेस आपण अकॅडमी ओपन केली, अकॅडमीची आपली सुरुवात झाली, त्यावेळेस जे काही मुलं आपल्याकडे <clears throat> ज्या आपल्या त्यांच्या फायद्यापोटी येत असतील किंवा त्यांच्या प्रश्नपोटी येत असतील की मग ज्यावेळेस आम्ही त्यांना सांगायचा प्रयत्न केला की आम्ही सांगायला लागलो की पोलीस भरती होणं असं आहे तसं आहे, बाकीचे जे काही सराउंडिंग बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस त्यांना कळालं की ही पोलीस भरती होणं पण काय मोठी गोष्ट नाही किंवा ह्याला पण एवढा पैसा लागत नाही की जेवढा आत्ता तशी चर्चा आहे.
बरं. बरं. अच्छा. बरं. बरं, बरं, बरं. हं, हं, हं.
आणि एवढी मोठी संख्या आम्ही आत्ता सध्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत, आम्ही त्यांना हँडल करतोय. तर मला धरून इथं 16 शिक्षक स्टाफ आहे. प्रत्येक डिपार्टमेंटला वेगवेगळे शिक्षक आहेत, मेससाठी वेगळे शिक्षक आहेत, त्यांना इंडोअरसाठी वेगवेगळे शिक्षक आहेत, आउटडोअरसाठी शिक्षक आहेत, मुलांचे काय फॉर्म भरण्यापासून ते मुलांना सुट्ट्या मंजूर करण्यासाठी शिक्षक आहेत, मग कम्प्युटर ऑपरेटरसाठी शिक्षक आहेत.
अच्छा, बरं. हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
म्हणजे प्रॉपर पद्धतीनं सकाळ ते जसं सरांनी सांगितलं तसं सकाळ ते संध्याकाळपर्यंत पूर्णपणे ह्यांचं शेड्यूल असतं.
हं. बरं.
अपवादात्मक एखादा दुसरा मुलगा आपल्याकडे येतो, परंतु आम्ही त्याला आपल्या सुभव प्रबोधनीच्या संस्काराशी कसं त्याला करता येईल तसं आम्ही त्याला प्रयत्न करतो.
हं, हं. हं.
आणि बरंच काय शिकण्यासारखं आहे आणि बरंच काय शिकलेलं पण आहे. फक्त एकच आहे की सध्या सांगोला तालुक्यामध्ये आपण ज्यावेळेस अकॅडमी सुरू करायच्या आधी 10 ते 15% वर्ग फक्त पोलीस भरती करत होता, आता 80% वरती हा रेशो गेलेला आहे.
हं. अच्छा, हां. मग एवढं प्रमाण वाढलेलं आहे.
Yes yes yes.
अच्छा, अच्छा. अण्णा, या सगळ्या गोष्टी करत असताना आत्ता जे आपण 12 तारखेला हे नियोजन सगळं करतोय, तर यामागचा हेतू नेमका काय? कारण नेमकं हे याचं महत्त्व फार आहे, कारण राज्य लेवल पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी किंवा विदर्भात वगैरे अशा पद्धतीचे परीक्षा घेतल्या जातात, पूर्वचाचणी परीक्षा होतात, तर हे आपल्या सांगोल्यासारख्या भागामध्ये हे पहिल्यांदाच होतं आहे. तर याच्याकडं कसं पाहता, कसं नियोजन आहे या संदर्भात?
आमचा मुळात एक्सपिरियन्स असा होता याच्यामध्ये, पहिला एक्सपिरियन्स हे अशा ह्या चाचणी परीक्षा म्हणजे त्याला डेमो म्हणतात.
बरं बरं. बरं बरं.
हा डेमो आम्ही आमच्याकडे महाराष्ट्रात कुठली अकॅडमी घेते का मला माहीत नाही, पण आमची रिअल अकॅडमी अशी आहे की आम्ही दर आठवड्याला डेमो घेतो आमच्या पातळीवर.
बरं. अच्छा, बरं. अच्छा, तुमच्या पातळीवर. अच्छा, बरं बरं.
तर डेमोचा आम्हाला इफेक्ट काय होतो ते कळतो आम्हाला आणि मुलाचा स्कोअर कळतो आणि त्या मुलाला काय कमी आहे काय नाही हे बघून त्याला मग त्याच्या पद्धतीने त्याची मानसिकता कशी आहे हे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून आम्हाला बघितल्यानंतर कळतं की तो मानसिकदृष्ट्या कुठं कमी पडतोय.
अच्छा, हां. अच्छा, हां. पुढं बदलणं शक्य होतं त्याला. हां, शक्य, बरोबर आहे. हो. बघितलं. बरं. अच्छा, बरं बरं बरं.
ह्याला जास्त हे नाही आहे कसं टेक्निक जे गोळाफेक वगैरे तुम्ही विचार केला तर तुम्हाला ते कधी मी डेमो दाखवेन लहान मुलांचं वगैरे, लहान लहान मुली आहेत पण टेक्निकमुळे बघितलं तर सहजपणे गोळा फेकून देतात.
बरं. बरं.
आमच्याकडे तर ते 20-25 मुली अशा सहज बघितलं टाप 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 टाकून टाकतात गोळे. ही मानसिकता आहे ती आम्ही तयार करत राहिलो. त्याच्यावरून आम्हाला आज लक्षात असं आलं की आपल्याला जर ह्या विद्यार्थ्यांना घडवायचं आहे तर ह्यांची वेळच्या वेळेला तपासणी केली पाहिजे. दर आठवड्याला आम्ही डेमो घेतो. रविवारचा दिवस आमचा डेमोचा असतो, शनिवारी परीक्षा असते आणि त्या दिवशी खरे पोलीस किती, तुम्हाला किती मार्क्स पडले हे त्या दिवशी त्यांना कळतात. त्यामुळे ते ज्या दडपणाखाली ज्या वेळेला काम करतात ना, त्यावेळेला आम्हाला जाणवलं की ह्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे डेमो घेणं फार उपयोगाचं आहे. म्हणून आम्ही आता आठवड्यातनं 2 वेळेला त्याची परीक्षा घेतो आणि एकदा डेमो घेतो, फुल डेमो. हे ज्या वेळेला आम्हाला अवगत व्हायला लागलं तर लक्षात आलं असं की मुलांच्या प्रगतीसाठी हे खूप उपयोगी आहे. मग हे जर असं उपयोगी आहे तर आपण का करू नये? मग असं खरोखरच भरती घेणाऱ्या एखाद्या एजन्सीकडून आपण यांची जर ती दाखवली आणि तो प्लॅटफॉर्म सर्वांसाठी ओपन केला तर का करू नये?
थर्ड पार्टी असल्यामुळं त्याचं अनालिसिस सुद्धा स्वतंत्रपणे बरोबर आहे.
आणि आमचं वाक्यच ते आहे, मुलांनी स्वतःला तपासून बघितलं पाहिजे आपण कुठं आहोत. याच्यासाठी म्हणून आम्ही हा ओपन प्लॅटफॉर्म ठेवला आणि मग ते आम्ही या क्षेत्रामध्ये पडलो की आपण अशा अशा पद्धतीने आता भरती डिक्लेअर झाली. 1 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली.
हो हो
कधीही भरती होऊ शकते. निवडणुकीच्या काळामुळे थोडंसं इकडे तिकडे जरी झालं तर कधीही भरती होऊ शकते. मग ही मुलं जर तयार आहे तर मग आताच मुलांना आपल्याला कळायला पाहिजे ना, भरती भरती घेण्याचा एक्सपिरियन्स असलेल्या एखाद्या नामांकित कंपनीकडूनच आपण अशा पद्धतीचा डेमो का घेऊ नये असं विचार आला. आमच्या शिक्षक लोकांचं फार चांगलं डोकं चालतं ते आणि त्यांनी ते सगळ्यांनी ठरवलं आणि माझ्यासमोर प्रस्ताव मांडला की आपण असं असं पद्धतीने करूया. मला ते आनंद वाटला, म्हणजे करूया, फार चांगलं आहे. आणि मग हे सुचलं आम्हाला की आपल्याला ह्या अशा पद्धतीनं प्रशिक्षण घेणाऱ्या एखाद्या एक्सपिरियन्स होल्डर कंपनीकडूनच आपण जर हा डेमो घेतला तर त्याचा मुलांना चांगल्या प्रकारे फायदा होईल.
बरं सर, याचं आव्हान काय कराल, म्हणजे याची प्रक्रिया कधीपासून चालू होईल, नाव नोंदणी असेल किंवा 12 तारखेचं शेड्यूल कसं राहील, कोण कोण विद्यार्थी याच्यामध्ये येऊ शकतात, आपली तयारी काय, याच्याबद्दल काय सांगा?
हां, मुळात त्याची प्रक्रिया अशी, आता आमच्या 12 तारखेला डेमो आम्ही डिक्लेअर केला सकाळी 6 वाजता. शासकीय क्रीडा संकुल आहे कोर्टाच्या बाजूला शासकीय क्रीडा संकुल आहे, तिथं बोलवलेलं आहे.
सांगोला
सकाळी 6 वाजता त्यांचं रजिस्ट्रेशन होणार आहे आणि सकाळ 6 पासून एकदा रजिस्ट्रेशन सुरू झालं का मग त्यांच्या बॅचेस करून त्याची प्रोसेस आम्ही सुरू करणार आहे. मग त्या दिवसभरामध्ये जी भरती जशी पोलीस ग्राउंडवर होते तशाच पद्धतीने भरती करणारी जी कंपनी आहे त्याला त्या भरतीचं नाव आहे त्याचं आरफॅट टेक्नॉलॉजी म्हणून ती भरतीची प्रक्रिया आहे.
त्या पद्धतीनं
त्या टेक्नॉलॉजीच्या बेसवरती पोलीस भरती होते आणि ती पोलीस भरती घेणारी एक्सपिरियन्स होल्डर कंपनी आहे, ॲक्युरेस म्हणून कंपनी आहे, पुणा बेस कंपनी आहे. ती कंपनी अशा पद्धतीने हा डेमो घेणार आहे. त्या कंपनीलाच आम्ही सांगितलं तुम्ही आम्हाला जसं पोलीस भरती घेता तशा पद्धतीने इथं ती सुविधा द्या आणि त्यानुसार ही भरती प्रक्रिया घ्या. त्यांची जी काय असेल ती फी घेणार आपण, फी चार्जेस आहेत 150 रुपये काय तर त्या कंपनी चार्जेस आहेत, ते कंपनी चार्जेस घेऊन आम्ही आपल्या प्रबोधिनीच्या विद्यार्थ्यांनाच नाही आहे, सर्व विद्यार्थ्यांना ओपन केले.
सर्वांना,
आता जवळजवळ 270 मुलांची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे.
270 लोकांची. म्हणजे बाहेरच्या तालुक्यातले लोक किंवा इतर जिल्ह्यातले येऊ शकतात याच्यात.
महाराष्ट्रातले लोक ज्यांना कोणाला पोलीस भरती व्हायचं आहे आणि त्याला जर स्वतःला तपासायचं आहे तर त्यांनी या भरतीत निश्चितपणे सामील व्हावं आणि तपासून घ्यावं स्वतःला.
येऊ शकतात. येऊ बरोबर आहे. धन्यवाद. तर मंडळी, सांगोल्यामध्ये येत्या 12 तारखेला ही भरतीपूर्व चाचणी परीक्षा होत आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेचा लाभ घ्यावा असं भरत शेळके साहेबांचं मत आहे. आपण तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.